नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण MPSC आयोगाची जी आहे औषध निरीक्षक गट ब अन्न व औषध प्रशासन विभागाची जी जाहिरात आहे 2025साठीची जाहिरात क्रमांक 116 2025 प्रसिद्ध झालेली आहे. तर त्या जाहिरातीसंदर्भातली डिटेल माहितीचा व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. MPSC आयोगामार्फत जे आहे तर ते गट ब द्वारे अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये 109 पदासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध केलेली आहे. याच्यामध्ये जे आहे तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, विमा प्र, सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्ग, आर्थिक दुर्बल घटक, इतर मागासवर्ग, एकूण आरक्षित जागा, राखीव खुला प्रवर्ग आणि एकूण टोटल पदे जे आहेत याच्यानुसार जे आहे ते सामाजिक समांतर आरक्षण ह्या त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. ही जी जाहिरात आहे अन्न व औषध प्रशासन विभागाची 2025साठीची गट बसाठीची MPSC आयोगाने प्रसिद्ध केलेली आहे आणि अर्ज करायला सुरुवात होणार आहे 1 ऑगस्ट 2025पासून. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 21 ऑगस्ट 2025. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार. तर त्यानंतर आरक्षणासंदर्भातले ज्या तरतुदी आहेत म्हणजे डॉक्युमेंट वगैरे संदर्भातले तर ते देण्यात आले. डिटेलमध्ये तुम्हाला हे पॉईंट वाचायचे आहेत आणि त्यानंतरच अर्ज करायचा आहे. अर्ज करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची शंका आली किंवा अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तुमच्या शंकेचं 100% निरसन करण्याचा मी प्रयत्न करेल. खेळाडूसाठीचं जे आरक्षण असतं त्याच्या संदर्भातल्या तरतुदी याच्यात देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर दिव्यांग उमेदवार असतात त्यांच्या संदर्भातले ज्या तरतुदी आहेत ते देण्यात आलेले आहेत. दिव्यांग उमेदवाराचा जो प्रकार असतो त्याच्यामध्ये मग तुम्हाला आरक्षणाची जागा किती आहे, तर तुमच्याकडे सर्टिफिकेट कुठलं आहे हे संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानंतर अनाथासाठीचं जे आरक्षण असतं त्याच्यानंतर तुम्हाला वेतन श्रेणी किती असते या पदासाठी 41,800 ते 1,32,300 अशी वेतन श्रेणी असते. याच्यासाठी तुम्हाला वयोमर्यादा जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 आहे. मागास आर्थिक दुर्बल घटक अनाथ असाल तर 18 ते 43 आहे. खेळाडू प्रावीण्य असाल तरी पण 18 ते 43 आहे. फक्त तुम्ही दिव्यांग उमेदवार असाल तर 45 वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येतो. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता जी आहे processing degree in pharmacy, pharmaceutical science and medicine म्हणजे तुमचं जे आहे तर त्यानंतर फार्मास्युटिकल म्हणजे तुमचं जे फार्मसी वगैरे झालेलं असणं आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती देण्यात आलेली आहे आणि ही शैक्षणिक अर्हता असणारे उमेदवारच इथं अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहेत. जे जनरलचे उमेदवार आहेत ते इथं अर्ज करू शकणार नाही आता, कारण की तुमची जी शैक्षणिक पात्रता जी आहे तर ते याच्यामध्ये बसत नाही. जी रेग्युलर पदवी जी आहे तर ते याच्यामध्ये जमणार नाही आहे. तुमची स्पेसिफिक पदवी याच्यासाठी लागणार आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात पहिले प्रोफाईल क्रिएट करायचं आहे. त्यांना फर्स्ट टाईम अर्ज करत असाल तर, आणि जर तुमचं अर्ज केलेला असेल याच्या आधी तर तुम्हाला KYC करून घेणं अनिवार्य आहे आणि त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट कुठले कुठले आहेत त्याचं प्रमाणपत्र देण्यात आलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला अर्ज करण्यासाठीच्या ऑफिशियल वेबसाईट देण्यात आलेले आहेत आणि त्याच्यानंतर परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी 394 असेल, अनाथ आर्थिक दुर्बल घटक असाल, दिव्यांग असाल तर 294 रुपये असेल, नॉन रिफंडेबल असेल. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही परीक्षा शुल्क भरू शकता.
अर्ज जे आहे ते तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच करायचं आहे. 21 ऑगस्ट 2025 जे आहे तर ते अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे. MPSC आयोगाने ही जी जाहिरात आहे तर ती 29 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध केलेली आहे. जाहिरातीचं PDF जे आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. याच्यासोबतच याच्यासाठी लागणारा अभ्यासक्रमाचा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे, तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.